या घरात दिसलो नाही तरी चालेल, पण राखीसारखं दिसायचं नाही.
बिग बॉस मराठी सीझन सहामध्ये भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखने स्पर्धकांची चांगलीच खरडपट्टी काढली आहे. राखी सावंत घरात आल्यावर अनेकांनी तिच्यावर टीका केली, तिची पातळी काढली. हिला का आणलंय, ही कोण आहे, कशी आहे असे अनेक प्रश्न उपस्थित केले. अनेकांना राखी त्यांच्या स्टँडर्डची वाटली नाही. पण आता दोन आठवडे राखी या घरात राहून आपला खेळ दाखवत आहे. किंबहुना आता राखीच दिसत आहे. त्यामुळे रितेशने स्पर्धकांना त्यांची जागा दाखवली आहे. भाऊच्या धक्क्यावर रितेशने सगळ्यांचा चांगलाच समाचार घेतलाय. यावेळी रितेश म्हणाला, the Rakhi Sawant show मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हे ऐकून राखीला धक्का बसतो. या आठवड्यात बरेच वाद झाले, बऱ्याच जणांना फुटेज मिळालं आणि याचं मुख्य कारण म्हणजे राखी सावंत, असं रितेश सगळ्यांना ऐकवतो. राखी जेव्हा घरात आल्या तेव्हा बरेच जण म्हणाले की बिग बॉस कुणाला पाठवलंय. खेळताना वावरताना बऱ्याचदा त्या लाईन क्रॉस करतात आणि आपल्यातले काही सदस्य म्हणत होते की आपल्याला राखीसारखं वागायचं नाहीये. एक वेळ या खेळात आपण दिसलो नाही तरी चालेल, पण राखीसारखं वागायचं नाही, राखीसारखं खेळायचं नाही. पण या आठवड्यात दिसण्यासाठी काही सदस्यांनी तेच केलं, अशा कडक शब्दात रितेशने आपली नाराजी व्यक्त केली आहे. रितेश हे कुणाला उद्देशून म्हणालाय ते राखी सावंतला नावं ठेवणाऱ्यांना बरोबर कळालंय. आता रितेश थेट नाव घेऊन बोलणार का हे बघण्यात मजा आहे. पण अखेर राखीचं महत्त्व स्पर्धकांना मान्य करावंच लागलं. या आठवड्यात राखी काय कल्ला करणार हे पाहण्यासाठी सगळेच उत्सुक आहे. तेव्हा पाहायला विसरू नका बिग बॉस मराठी सीझन सहा फक्त कलर्स मराठीवर आणि जिओ हॉटस्टारवर. तसेच बिग बॉस मराठीचे सगळे अपडेट्स पहा फक्त आणि फक्त rajshri marathi showbuzवर.